1. हळदी कुंकुवाचा आज शुभ दिवस आला. हळदी कुंकुवाचा आज शुभ दिवस आला. रावांसोबत माझा संसार फुलून आला. 2. कुंकुवाचा रंग जसा शुभ दिसतो. कुंकुवाचा रंग जसा शुभ दिसतो, रावांसोबत संसार तसा सुंदर दिसतो. 3. ओटी भरताना मन आनंदानं भरलं. ओटी भरताना मन आनंदानं भरलं. रावांमुळे आयुष्य उजळून निघालं. 4. हळदीचा सुवास दरवळतोय अंगणात. हळदीचा सुवास दरवळतो अंगणात. रावांचं नाव बसलंय माझ्या मनात. 5. आज हळदी कुंकुवाचा सोहळा खास. आज हळदी कुंकुवाचा सोहळा खास. रावांमुळे घरात आहे हास्याचा वास. 6. फुलांच्या ओटीत आनंद भरला. फुलांच्या ओटीत आनंद भरला. रावांसोबत संसार खुलला. 7. कुंकुवाच्या तिळकात भाग्य दिसतं. कुंकुवाच्या तिळकात भाग्य दिसतं. रावांसोबत जीवन सुंदर दिसतं. 8. सनईच्या सुरात शुभ कार्य घडलं. सनईच्या सुरात शुभ कार्य घडलं. राव आल्यावर नशीब उजळलं. 9. हळदीचा रंग कुंकवाचा मान. हळदीचा रंग कुंकवाचा मान. रावांसोबत पूर्ण झाला संसाराचा गान. 10. सुवासनीचं सौभाग्य लाभलं. सुवासनीचं सौभाग्य लाभलं. रावांमुळे आयुष्य फुललं. 11. ओटीत फळं नारळ फुलं आली. ओटीत फळं नारळ फुलं आली. रावांसोबत माझी जोडी जमली. 12. आजचा दिवस खास आणि पवित्र. आजचा दिवस खास आणि पवित्र. रावांमुळे घर झालं सुंदर आणि मित्र. 13. कुंकुवाचा बिंदूत सुख दडलं. कुंकुवाच्या बिंदूत सुख दडलं. रावांचं नाव मनात कायम कोरलं. 14. हळदी कुंकुवाच्या सणात आनंद झाला. हळदी कुंकुवाच्या सणात आनंद झाला. रावांसोबत संसार रंगला. 15. सौभाग्याचं लेणं लाभलं. सौभाग्याचं लेणं लाभलं. रावांसोबत जीवन फुललं. 16. फुलांच्या वासात मन रमलं. फुलांच्या वासात मन रमलं. रावांमुळे आयुष्य सजलं. 17. शुभेच्छांच्या ओघात नाव घेतलं. शुभेच्छांच्या ओघात नाव घेतलं. रावांसोबत भाग्य जुळलं. 18. आज हसत खेळत ओटी भरली. आज हसत खेळत ओटी भरली. रावांसोबत माझी वाट चालली. 19. कुंकुवाचा तिळा जसा शोभतो. कुंकुवाचा तिळा जसा शोभतो, रावांचं नाव तसंच मनात शोभतं. 20. हळदी कुंकुवाचा सोहळा गोड. हळदी कुंकुवाचा सोहळा गोड. रावांमुळे संसार सुंदर जोड. 21. ओटी भरताना मन प्रसन्न झालं. ओटी भरताना मन प्रसन्न झालं. रावांसोबत नशीब फुललं. 22. फुलं कुंकू आणि हास्य. फुलं कुंकू आणि हास्य. रावांमुळे घरात आनंदाचा वास. 23. सुवासिनीचं भाग्य लाभलं. सुवासिनीचं भाग्य लाभलं. रावांमुळे जीवन उजळलं. 24. आजचा सण आनंदाचा खास. आजचा सण आनंदाचा खास. रावांसोबत जीवनात आहे प्रकाश.
25. कुंकवाचा रंग जसा गडद, कुंकवाचा रंग जसा गडद, रावांसोबत प्रेम तसंच भडक. 26. हळदी कुंकवाचा मंगल क्षण, हळदी कुंकवाचा मंगल क्षण, रावांसोबत मिळालं सुखी जीवन. 27. ओटीत सौभाग्य आणि आनंद आला, ओटीत सौभाग्य आणि आनंद आला, रावांमुळे माझा संसार सजला. 28. कुंकवाच्या तिळकात देवाचं वरदान, कुंकवाच्या तिळकात देवाचं वरदान, रावांसोबत लाभलं सौभाग्यदान. 29. हळदीचा सुवास घरभर पसरला, हळदीचा सुवास घरभर पसरला, रावांचं नाव मनात खोलवर बसला. 30. शुभ दिवस आणि मन प्रसन्न, शुभ दिवस आणि मन प्रसन्न, रावांमुळे संसार झाला धन्य. 31. ओटी भरली मन भरून आलं, ओटी भरली मन भरून आलं, रावांसोबत जीवन रंगून आलं. 32. कुंकवाच्या रंगात प्रेम दिसतं, कुंकवाच्या रंगात प्रेम दिसतं, रावांसोबत नातं फुलतं. 33. सणासुदीच्या या दिवशी खास, सणासुदीच्या या दिवशी खास, रावांसोबत आयुष्य आहे प्रकाश. 34. हळदी कुंकवाचा सण आला, हळदी कुंकवाचा सण आला, रावांमुळे भाग्य खुललं. 35. ओटीत आनंद आणि सुख दडलं, ओटीत आनंद आणि सुख दडलं, रावांचं नाव मनात कोरलं. 36. कुंकवाचा बिंदू सौभाग्याचा मान, कुंकवाचा बिंदू सौभाग्याचा मान, रावांसोबत पूर्ण झाला संसाराचा गान. 37. हळदीचा रंग शुभ वाटतो, हळदीचा रंग शुभ वाटतो, रावांचं नाव मनात सुख देतो. 38. सगळ्या सवासिनींचा हा सण, सगळ्या सवासिनींचा हा सण, रावांसोबत जीवन सुंदर क्षण. 39. ओटी भरताना डोळे भरून आले, ओटी भरताना डोळे भरून आले, रावांसोबत स्वप्न साकार झाले. 40. हळदी कुंकवाचा आनंद मोठा, हळदी कुंकवाचा आनंद मोठा, रावांमुळे संसार झाला गोड. 41. फुलांच्या पाकळ्यांत प्रेम दडलं, फुलांच्या पाकळ्यांत प्रेम दडलं, रावांचं नाव मनात घट्ट बसलं. 42. कुंकवाच्या तिळकात सुख साठलं, कुंकवाच्या तिळकात सुख साठलं, रावांसोबत जीवन फुललं. 43. सण आला आनंद दाटला, सण आला आनंद दाटला, रावांमुळे संसार बहरला. 44. हळदी कुंकवाच्या या दिवशी खास, हळदी कुंकवाच्या या दिवशी खास, रावांसोबत लाभलं सौभाग्याचं प्रकाश. 45. ओटीत फुलं मनात प्रेम, ओटीत फुलं मनात प्रेम, रावांसोबत जीवन झालं सेम, सुंदर एकदम.
46. कुंकवाचा रंग सौभाग्याचा चिन्ह. कुंकवाचा रंग सौभाग्याचा चिन्ह. रावांसोबत जीवन झालं संपन्न. 47. हळदीचा सुवास मनाला भावला. हळदीचा सुवास मनाला भावला. रावांमुळे संसार फुलला. 48. सवासिनीचा हा मंगल दिवस. सवासिनींचा हा मंगल दिवस. रावांसोबत मिळालं सुखाचा आशीर्वाद. 49. ओटी भरली सौभाग्य खुललं. ओटी भरली सौभाग्य खुललं. रावांचं नाव घेताच मन भरून आलं. 50. आजच्या या शुभ हळदी कुंकवात. आजच्या या शुभ हळदी कुंकवात रावांसोबत आयुष्य लाभलं सौख्यात. सुवासिनींसाठी हळदी कुंकवाच्या वानच्या भन्नाट आयडिया जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मैत्रिणींनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.